प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सर्व पक्षांची जबरदस्त धुमसचक्री सुरू आहे प्रत्येक पक्ष आपली सगळी ताकदपणाला लावत कार्यकर्त्यांसह जोमात मैदानात उतरला आहे गेल्या काही दिवसात मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महाराष्ट्र प्रचार सभा घेतल्या या सभांमध्ये त्यांनी मराठी माणूस आणि महाराष्ट्राचा मुद्दा आक्रमकपणे मांडत भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली आता प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली असून त्या पत्रकार परिषदेत त्यांनी नेमकं काय म्हटलं हे आपण बघूयात म्हणून मला सांगण्यात आलं त्याच्यामुळे मी एक पाच मिनिटं आपल्याशी हा विषय बोलणार आहे आणि संपणार आता मला प्रेस घेणं किंवा आता काही बोलणं कारण माझ्या मुलाखती झालेल्या आहेत सभा झालेल्या आहेत भाषण झालेली आहे त्याच्याबद्दल अनेक गोष्टी बोललेलो आहे परंतु काल आमची जिथे सभा झाली शिवतीर्थावरती तिथेच काल देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि बाकी सगळ्या मंडळांची सभा झाली आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की राज ठाकरे जे गौतम आघाडी बद्दल जे बोललेले आहेत तर त्याच्यामध्ये मग त्यांनी टाटा अंबानी आणि इतर सगळ्या उद्योगपतींचा पण विषय काढला आणि त्या उद्योगपतींच देखील ग्रोथ झालेली आहे अशा प्रकारे त्यांनी गोष्ट सांगितली मुळात मी माझ्या भाषणामध्ये पण मी ही गोष्ट सांगितली होती हा विषय कुठच्या उद्योगपतीच्या विरोधातला किंवा उद्योग समूह किंवा उद्योग येऊ नये याच्या विरोधातला हा विषय नाहीये विषय आहे की उद्या अंबानी असतील टाटा असतील इतर उद्योग समूह असतील बिर्ला असतील कोणी हिंदुजा असतील अजून कोणी लोक असतील त्यांना इथपर्यंत पोहोचायला साधारणपणे पन्नास साठ शंभर वर्ष लागलेली आहेत पण यांच्याही पलीकडे एक माणूस जातो आणि तो दहा वर्षातच फक्त मोठा होतो माझा विषय तिकडे आहे म्हणजे उद्या तुमचं सिमेंट पासून स्टील पासून पोर्ट्स पासून एअरपोर्ट पासून विजेपासून या सगळ्या गोष्टींची मोनोपॉली ज्या वेळेला एका माणसाकडे यायला लागते त्यावेळेला एखादा माणूस हा या देशाला वेठीस धरू शकतो आणि त्याला सगळ्या गोष्टी पुरवणार हे केंद्र सरकार ज्या वेळेला असतं आणि त्यांना ज्या वेळेला केंद्राकडनं ज्या वेळेला पूर्णपणे एक रेड कार्पेट असतं आणि कुठेही जा आणि काही करा माझा आक्षेप इकडे आहे या उद्योगधंदे वाढले उद्योगपती वाढले उद्योग, उद्योग, उद्योग आल्यानंतर इथे रोजगार निर्माण होतो रोजगार निर्माण झाल्यावरती बाबा घर उभी राहतात मुलं मुली उभी राहतात त्यांच्या त्यांना नोकऱ्या मिळतात त्यांचे संसार उभे राहतात त्याच्यामुळे उद्योगाला विरोध आहे वगैरे हे असल्या मूर्खपणा माझा बोलण्यात नव्हता आणि नाही आणि येणारही नाही कधी परंतु एक गोष्ट मला आपल्याला नमूद करू इच्छितो मी आपल्या समोर कि या सगळ्या याच्यामध्ये अंबानी घ्या टाटा घ्या अजून कोणी उद्योगपती घ्या बिदुरा घ्या कोणी यांनी एं, यांचे उद्योग स्वतः उभे केलेले म्हणजे आज जर समजा तुम्ही विमानतळ ही एक जर समजा गोष्ट बघितली तर सात का आठ विमानतळ आज गौतम अदानीला देण्यात आलेली आहेत केंद्र सरकारकडनं आणि त्यातलं फक्त एक नवी मुंबईचं विमानतळ सोडलं तर एकही विमानतळ हे गौतम अडाणीने बांधलेलं नाही दुसऱ्याने बांधलेली दुसरे चालवत असलेली किंवा केंद्र सरकारच्या हातात असलेली ही सगळी विमानतळ आहेत त्याच्यामुळे एक विमानतळ सोडलं तर दुसरं कोणतंही विमानतळ हे गौतम अडाणीने उभं केलेलं नाही पोर्ट्स याच्यामध्ये एक मुंद्रा पोर्ट सोडलं तर जेवढी पोर्ट आता त्या गौतम अडाणींच्या हातामध्ये आता आहेत यातलं एकही पोर्ट हे एक गौतम अडाणीने स्वतःहून उभं केलेलं पोर्ट नाही ही दुसऱ्यांची पोर्ट्स होती त्यांना गनपॉइंट वरती आणून त्यांच्याकडनं ही संपूर्णपणे पोर्टस विकत घेतलेली आहेत ज्या व्यवसायामध्ये गौतम अडाणी कधीही नव्हते तो सिमेंटचा व्यवसाय ज्याच्यामध्ये ते कधीही नव्हते ज्याच्यामध्ये ते अल्ट्राटेक आणि अंबुजा आणि इतर ज्या काही कंपन्या आहेत या विकत घेऊन हा माणूस आज या क्षणाला दोन नंबरला सिमेंटच्या व्यवसायामध्ये गेलेला आहे आज बिर्ला एक नंबरला आहे दोन नंबरला हा गेल्या दहा वर्षामध्ये एक माणूस सिमेंटच्या व्यवसायामध्ये दोन नंबरला जातो दुसऱ्यांचे व्यवसाय खेचून दुसऱ्यांचे व्यवसाय हातामध्ये मध्ये घेऊन पॉवरच पण तसंच आहे स्टीलचं पण तसंच आहे अनेक उद्योग तसे आहेत सो मला फक्त मुख्यमंत्र्यांना सांगायचंय की हा विषय हा कोणाच्या ग्रोथचा नाहीये ग्रोथ कशी होतीये उद्योग स्वतः उद्योगपतीची वाढ कशी होते तर ती वाढ मला सेवट समजून घेणं हे गरजेचं आहे देशातल्या प्रत्येक नागरिकाने समजून घेणं गरजेचं आहे उद्या हा एकच माणूस या देशाला वेठे जरू शकतो याचं उत्तम उदाहरण जर समजा आता आपल्याला बघायचं असेल तर जे या देशामध्ये आता इंडिगोने केलं संपूर्ण सगळा देश अख्खा वरती आणला आणि सगळी विमानतळ ज्या वेळेला आज बंद झाली पासष्ट टक्के आज हवाई वाहतूक एकट्या इंडिगोकडे देण्यात आली आणि त्याच्यातनं एका एअरलाईनने व्यवसाय बंद केल्यानंतर किंवा ठप्प केल्यानंतर देशाचे काय हाल होतात हे आपण पाहिले मला असं वाटतं हा धोका सर्वाधिक आहे आणि तो धोका मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी समजून घेणं गरजेचं आहे किंवा त्यांना समजणं गरजेचं आहे किंवा अर्थात समजलं असेल पटेल आता सांगतील तरी कोणाला तर ही गोष्ट प्रामुख्याने मला असं वाटतं की लोकांसमोर जाणं गरजेचं हो होतं आणि हे उद्योग उभे करत असताना गौतम अदानीला अर्थसहाय्य कुठून झालं कोणकोणत्या बँकांना आणि कोणकोणत्या इतर इन्स्टिट्यूशन्सना यांना अर्थसहाय्य करायला लावलं उद्या जर अशा प्रकारचं जर उद्या कोल्याब झाल्या तर नोकऱ्यापाई नोकऱ्या जातील देश बर्बाद होईल आणि सगळं हा एक दिवस देश ठप्प होईल माझा सांगण्याचा उद्देश हाच होता आणि एक ते टूल वापरून ज्यावेळेला महाराष्ट्रामधली शहरं ज्या वेळेला काबीज करायला जेव्हा तुम्ही जाता तो धोका मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी खूप मोठा आहे त्यावरतीच माझं भाष्य होत हे मला तुम्हाला फक्त सांगायचं ठीक आहे काय कारण वाटतं धन्यवाद एवढा